मित्रांनो, दोन्ही कुटुंबाकडून विवाहाची तयारी ही जय्यत करण्यात आली होती आणि विवाहसुद्धा पार पडलेला होता. मात्र अचानक असं काय झालं की विवाह स्थगित झाला आणि दोन्ही कुटुंबाला आश्चर्याचा धक्का बसला. ज्या दिवशी मुलीचं आणि मुलाचा लग्नाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर मुलगी आपल्या सासरला निघून गेल्यानंतर जेव्हा मुलीने घरामध्ये गृहप्रवेश केला तेव्हा सर्व व्यवस्थित होते. पण मुलीने आपल्या रूममध्ये प्रवेश केला आणि मुलगी काही मिनिटातच रूमच्या बाहेर आली. नवरी मुलगी आपल्या रूममधून बाहेर आल्यानंतर अंगणामध्ये आली आणि सर्वांच्या समोर म्हणली, मी हे लग्न कदापि मानू शकत नाही. एक वेळेला घरातल्या लोकांना मुलीची मस्करी वाटलं आणि त्यांनी मुलीचं हसण्यावर नेलं. मात्र मुलगी पुन्हा म्हणली, मी हे लग्न मान्य करीत नाही. तेव्हा मात्र नातेवाईकांना आणि घरातल्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. कुटुंबातील लोकांनी मुलीला विचारलं, तुला काय झालं आहे? काही वेळातच तू रूममध्ये गेली होती आणि अचानक असा निर्णय का घेतला? मुलगी मात्र सासरच्या लोकांना म्हणाली, मला इथे राहायचं नाही. माझ्या वडिलांना फोन करा. मी आत्ताच इथून निघून जाणार आहे. मुलाच्या कुटुंबाकडून मुलीला समजूत घालण्यात आली, मात्र मुलगी कुणाचंही ऐकण्यास नकार दिला. मुलाच्या कुटुंबाकडून मुलीला वारंवार विचारल्यानंतर मुलीने कोणताही मुलाच्या कुटुंबाला जबाब दिलेला नाही आणि मुलामध्ये काय कमी आहे हे सुद्धा मुलीने सांगितलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, लग्न करण्या अगोदर मुलाची मेडिकल टेस्ट करणं हे अत्यंत योग्य आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.